आपण पाहताय लोकप्रिय न्यूज, सत्य असेल तेच दिसेल. सोलापूर महानगरपालिकेच्या महापौर व उपमहापौर निवडीसाठी भारतीय जनता पार्टीनं आपली रणनीती स्पष्ट केली आहे. महापौर पदासाठी भाजपचे नगरसेवक विनायक कोंड्याल यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला असून उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरी देवकर यांचं नाव अंतिम करण्यात आलं आहे. या निवडीमुळे सोलापूरच्या राजकारणात आमदार देवेंद्र कोठे यांच्या कुटुंबियांचं वर्चस्व पुन्हा एकदा चर्चेत आलंय. विनायक कोंड्याल हे आमदार देवेंद्र कोठे यांचे भाऊजी असून मागील कार्यकाळात कोठे यांच्या सासू श्रीकांचना यन्नम यांनी महापौर पद भूषवलं होतं. आता त्याच कुटुंबातील दुसऱ्या सदस्याला महापौर पदाची संधी मिळत असल्यानं राजकीय वर्तुळात विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. विनायक कोंड्याल यांनी नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलाय. बाहेरून आलेल्या नेत्याला थेट महत्त्वाचं पद देण्यावर पक्षातील काही सदस्यांनी व पदाधिकाऱ्यांनी, जुन्या कार्यकर्त्यांनी सुरुवातीला नाराजी व्यक्त केली होती. मात्र सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी कोंड्याल यांच्या नावाचा ठाम आग्रह धरल्यानं अखेर त्यांच्या नावावर अंतिम शिक्कामोर्तब झाले व त्यानंतर पक्षातील अंतर्गत विरोध मावळल्याचं चित्र आहे. उपमहापौर पदासाठी ज्ञानेश्वरी देवकर यांची निवड करून भाजपनं महिला प्रतिनिधित्वाला संधी दिली आहे. ते आमदार सुभाष देशमुख यांचे समर्थक तसेच भाजपाचे सक्रिय कार्यकर्ते महेश देवकर यांच्या पत्नी आहेत. महापौर व उपमहापौर निवडीच्या पार्श्वभूमीवर भाजप शहरात एक दिलानं पुढे जात असल्याचं चित्र असून आगामी सत्ता स्थापनेवर सर्वांचं लक्ष लागलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.